नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कोल्हापुर cpr जवळ अन्नदानचा आगळा वेगळा उपक्रम. कोल्हापुर cpr जवळ असलेल्या सिग्नल जवळील वळणावरती रोज गरीब गरजू व्यक्तींना तसेच cpr मध्ये येणाऱ्या नातेवाईकांना फक्त पाच रुपयामध्ये पोट भरून सात्विक जेवण वाटप रोज दुपारी cpr सिग्नल जवळ केला जातो. त्यामुळे त्याचा लाभ घेण्यासाठी रोज भरपूर नागरिक त्या ठिकाणी येऊन त्या जेवणाचा आस्वाद घेतात. त्या जेवणामध्ये चपाती, शिरा, भाजी, भात, आमटी असे रोज जेवण त्या ठिकाणी वाटप केला जातो. हा अन्नदान वाटप कार्यक्रम कोरोना काळापासून गेले पाच वर्षापासून उपक्रम राबवित आहेत. यासाठी कोल्हापुरातील स्थानिक नागरिकांनी त्यांच्या परिवारातील व्यक्तींच्या स्मृती दिनानिमित्त त्याचप्रमाणे वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अन्नदान केले जातात. याचा भरपूर नागरिकांना लाभ होत आहेत. इतक्या कमी पैशांमध्ये फक्त पाच रुपयामध्ये पोट भरून जेवणाचा आस्वाद नागरिकांनी घेऊन तृप्त होत आहेत. त्यासाठी त्या व्यक्तीने हा उपक्रम राबविल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करीत आहेत. त्याचप्रमाणे अन्नदान हे श्रेष्ठ दान मनात धरून हे उपक्रम राबविल्याबद्दल सर्वांच्या वतीने कौतुक व आभार व्यक्त केली जात आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.